व पत्रकार मित्र, आज आपला सन्मान करावा या निमित्तानं आपण काम करत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज आपण पत्रकारितेला बघतो. समाजामध्ये कुठं अन्याय होत असेल, समाजामध्ये एखाद्या गोष्टीला कुठं वाचा फोडायची असेल तर त्या ठिकाणी हा वृत्तपत्र असेल, यूट्यूब असेल किंवा कुठलीही चॅनल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा तुमचा वृत्तपत्र मीडिया असेल, परंतु या ठिकाणाहून त्या ठिकाणी त्या अन्याय होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचं काम आज तुम्ही सर्वजण करता. पत्रकारिता करत असताना सुद्धा पटवारी साहेब, काय काय पत्रकार माझे जवळचे मित्र आहेत, मी बघतोय की पत्रकारिता करत आलेले आहेत. काय काय जणांचे एक एक पिढ्या झालेल्या आहेत, दोन दोन पिढ्या झालेल्या आहेत, परंतु काही जणांना राहायला घर नाही. अनेक अवस्थेतून या ठिकाणी समाजामध्ये प्रवास करत करत या ठिकाणी समाजाला सुद्धा न्याय देण्याचं काम तुम्ही करता. कष्ट करत करत त्या ठिकाणी आपल्याला आपला प्रपंच करत करत आपण समाजकारण असेल किंवा पत्रकारिता आपल्याला करावं लागते, तर या अडचणी सुद्धा आपण दूर करण्याच्या आपल्याही वैयक्तिक काय असतील तर त्या त्या वेळोवेळी सांगत जावा. नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या त्या ठिकाणी आपण सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. पत्रकार दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपल्या सर्वांचा पत्रकारांचा सन्मान सोहळा या ठिकाणी होतोय. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले नगरीचे सर्वे सर्व म्हणायला काय हरकत नाही, कारण तुम्हीच बघताय की आमचे पटवारी साहेब, शिराळकर साहेब, शशिकांत नाना, या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे खांडेकर साहेब, सुरवशी बापू, पत्रकार, सर्व पत्रकार, मला वाटतं आपल्या तीन संघटना आहेत. तीन आहे किती?
दोन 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 दोन.
त्यांचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पत्रकार मित्र.
संघटना दोन आहेत पण आत नाही एकच आहे.
जे नाना बी आलेले आहेत तिथं, सरपंच बी आहेत, सगळ्यांची नावं न घेता सर्व पत्रकार मित्र, आज आपला सन्मान करावा या निमित्तानं आपण काम करत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज आपण पत्रकारितेला बघतो. समाजामध्ये कुठं अन्याय होत असेल, समाजामध्ये एखाद्या गोष्टीला कुठं वाचा फोडायची असेल तर त्या ठिकाणी हा वृत्तपत्र असेल, यूट्यूब असेल किंवा कुठलीही चॅनल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा तुमचा वृत्तपत्र मीडिया असेल, परंतु या ठिकाणाहून त्या ठिकाणी त्या अन्याय होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचं काम आज तुम्ही सर्वजण करता.
ते करत असताना आपलाही सन्मान या समाजामध्ये झाला पाहिजे. आज आम्ही बघतोय की पत्रकार आपण करताय, ही पत्रकारिता करत असताना सुद्धा पटवारी साहेब, काय काय पत्रकार माझे जवळचे मित्र आहेत, मी बघतोय की पत्रकारिता करत आलेले आहेत, काय काय जणांचे एक एक पिढ्या झालेल्या आहेत, दोन दोन पिढ्या झालेल्या आहेत, परंतु काही जणांना राहायला घर नाही. अनेक अवस्थेतून या ठिकाणी समाजामध्ये प्रवास करत करत या ठिकाणी समाजाला सुद्धा न्याय देण्याचं काम तुम्ही करतात. खरं म्हणजे एक पत्रकार मला भेटले, मी नाव नाही सांगणार, की जवळजवळ पत्रकारिता पंढरपूरचे आहेत, पत्रकारिता 18 ते 20 वर्षाचं पत्रकारिता करतात, अजूनही भाड्याच्या घरात राहतात, भाड्याचं घर ही बदललं का परत ती बदलतात. ही अशी दयनीय अवस्था माझ्या पत्रकार मित्रांची आहे. या गोष्टीला सुद्धा या ठिकाणी आपण न्याय दिला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही धावत असताना सुद्धा त्या ठिकाणी समाजामध्ये प्रत्येक अन्यायाच्या गोष्टीला तुम्ही तोंड देता. मग आमसारखं म्हणतोय माझ्या विरोधात लावतोय काय बातमी, मग बघ असं म्हणतोय, परंतु या कुठल्याही गोष्टीला आपण न भीक घालता समाजापुढं एक समाजामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या हुबेहूब त्या ठिकाणी आपण मांडल्या पाहिजेत, त्या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, कुठल्याही गोष्टीवरती अन्याय झाला नाही पाहिजे. आज आपण बघतोय मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, दोन्ही तालुक्यामधून हजारो कोटीचा निधी, एवढे आकडे जर कधी ऐकलेले आहेत का आपण? म्हणजे मी आज लहानपणापासून इथंच वावरलोय, तुमच्यातच बागडलोय, तुमच्या बरोबरच आहे मी, पण हजारो कोटीचे आकडे आपण आतापर्यंत या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये कधी ऐकलेले नाही. परंतु अशा हजारो कोटीचा निधी आज आपल्याला येतोय, एक चांगली बाब आहे. यातूनही आज मी बघतोय की एवढं होत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं विकासाची दिशा, कारण एवढीच प्रलंबित काम आहेत की प्रत्येक गावात काम देऊन देऊन मी एक 8-10 कामं केली असतील, पण 100-100 कामं पेंडिंग आहेत त्या गावात. मी लगे लगे त्याही गोष्टी होणार नाहीत, परंतु भविष्यामध्ये ही राहिलेली पेंडिंग कामं सुद्धा तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, जनतेच्या सहकार्यानं आपण नक्कीच पूर्ण करू, एवढंच आपल्याला अभिवचन देतो. आणि आपला सन्मान करत असताना श्रीकांत साबळे साहेबांचं या ठिकाणी आपण एक पुस्तक लिहिलेलं आहे त्यांचं, तर या पुस्तकाची भेट आपण सर्व पत्रकारांना देतोय. ते आपल्या पंढरपूर मंगळवेढ्याचेच आहेत, तिथंच या ठिकाणी झालेले पंढरी संचारमधून त्यांनी सतत लेख लिहिलेले आहेत. आता सध्या पुण्यामध्ये उपसंपादक म्हणून त्यांनी गेले 8 वर्षे काम करतात, तर आपल्याच भागातले आहेत. तर त्यांनी लिहिलेलं एखादं बऱ्याचशा IPS IS या सर्वांच्या मुलाखती त्या ठिकाणी केलेल्या आहेत. या पुस्तकाचा लाभ आज तुम्ही, तुमचं वाचन तर असतंय, लिखाण असतंय, परंतु हे वाचन लिखाण तुमच्या ह्याच्यापर्यंत जर आलं तर तुमच्यामुळं एखादं पोरगं गावातला असेल किंवा आपल्या घरातला असेल किंवा कोणी असेल, तर त्या एखादं पोरगा IPS, IAS असेल किंवा एखादी MPSC जरी झालं तरी सुद्धा या पुस्तकाचं त्या ठिकाणी आपण केलेलं हा सन्मान नक्कीच होईल. त्यामुळं या पुस्तकाची भेट आणि पेन, श्रीफळ, या ठिकाणी गुलाबपुष्प आणि शाल असा सन्मान या ठिकाणी आपण पत्रकारितेचा करतोय. आज या निमित्तानं मी सर्व पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी सर्वांना मनापासून शुभेच्छा तर देतोच आहे, परंतु आपलेही प्रश्न जसे माझे काही पत्रकार मित्र मला कानात येऊन सांगतात, आज पंढरपूरमध्ये आम्ही बरीचशी पत्रकार सगळे एकत्र घेऊन त्या ठिकाणी पत्रकारांना घरं कशी करायची या पद्धतीची सुद्धा योजना करतोय. आपले या ठिकाणी सगळे पत्रकार काय श्रीमंत नाहीत सर. आता तुम्ही सर तुम्हाला पगार आहे, सरांना पेन्शन येते, होय म्हणा. म्हणून काय सगळ्याला हे नसते, माऊलीसारख्याला सुद्धा कष्ट करावं लागतंय. कष्ट करत करत त्या ठिकाणी आपल्याला आपला प्रपंच करत करत आपण समाजकारण असेल किंवा पत्रकारिता आपल्याला करावं लागते. तर या अडचणी सुद्धा आपण दूर करण्याच्या आपल्याही वैयक्तिक काय असतील तर त्या त्या वेळोवेळी सांगत जावा. नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या त्या ठिकाणी आपण सोडवण्याचा 100% प्रयत्न करू. परत एकदा आपणा सर्वांना पत्रकार दिनाच्या मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.